नमस्कार मित्रांनो, मी किशोर बुरघाटे आपल्या सर्वांचे एकदा माझ्या My Techno School या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत PPTला Hyperlink कसे करावे, म्हणजेच how to hyperlink PPT. आणि त्यामध्ये आपण how to hyperlink icon, graphics or text, म्हणजेच PPTमध्ये आयकॉन, ग्राफिक्स आणि टेक्स्ट यांना Hyperlink कसे करावे या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर Hyperlink म्हणजे काय? Hyperlink म्हणजे एखाद्या विशिष्ट भागाला डॉक्युमेंट, व्हिडिओ आणि वेबसाईटच्या माध्यमातून लिंक करणे होय. इंटरनेटवरती आपल्याला WWW म्हणजेच वर्ल्ड वाईड वेबच्या बऱ्याचशा फाईल दिसतील आणि अशा प्रकारच्या फाईल आपण लिंक कशा कराव्यात या संदर्भात माहिती घेणार आहोत. याआधी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, सोबतच लाईक करा आणि माझ्या व्हिडिओचे नियमित नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. बघा मित्रांनो, मी माझ्या संगणकाच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. Hyperlink करण्याकरता आपल्याला नवीन प्रेझेंटेशन या ठिकाणी तयार करायचे आहे. त्याकरता डेस्कटॉपवर राईट क्लिक करावे, न्यू ऑप्शनमध्ये जावे, यामधून MS PowerPoint option निवडून त्याला या ठिकाणी नाव द्यावे, Hyperlink PPT. अशा प्रकारे आपण या प्रेझेंटेशनला नाव दिल्यानंतर आपण या ठिकाणावरून डबल क्लिक करून त्याला ओपन करू शकता किंवा आपले प्रेझेंटेशन कम्प्युटरमधील एखाद्या ड्राईव्हमध्ये असेल तर त्या ड्राईव्हमधून आपण त्या प्रेझेंटेशनला ओपन करू शकता किंवा याच ठिकाणी राईट क्लिक करून पुन्हा डेस्कटॉपवर सांगितल्याप्रमाणे नवीन प्रेझेंटेशन क्रिएट करू शकता. आपण याआधी काही प्रेझेंटेशन तयार केलेले आहेत, त्यापैकीच मी एक PPT Hyperlink करण्याकरता निवडलेले आहे. आपण त्याला राईट क्लिक करून ओपन करूया. बघा, आपल्यासमोर हे PPT open झालेले आहे. आपण याला Hyperlink PPT म्हणूया. या PPTमध्ये आवश्यक त्या ठिकाणी आवश्यक तो भाग Hyperlink केलेला आहे. आपण तो स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. सर्वप्रथम आपण आपल्या PPTला नेक्स्ट आणि प्रिव्ह्यूच्या अशा टॅब म्हणजेच बटन आपण आपल्या PPTला ॲड करूया. याचा उपयोग म्हणजे आपण या बटनच्या मदतीने पुढील स्लाईड ओपन करू शकता किंवा मागील स्लाईडसुद्धा ओपन करू शकता किंवा आपण या बटनला जो स्लाईड क्रमांक ॲड केला असेल ती स्लाईडसुद्धा ओपन करू शकता. कारण प्रेझेंटेशनमध्ये आपण माऊसच्या मदतीने फक्त स्लाईडला नेक्स्ट करू शकतो, परंतु प्रिव्ह्यू करू शकत नाही किंवा मागे जाऊ शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या बटन्स आपण PPTमध्ये लावल्यानंतर त्याला Hyperlink करून आपण PPTवरच्या कुठल्याही स्लाईडमध्ये जाऊ शकता. तर हे बटन्स कसे लावायची ते आपण बघूया. त्याकरता ही बटन आधी मी डिलीट करीत आहे. यानंतर वरील आपण इन्सर्ट या मेनूमध्ये जाऊया. यामधील याआधी आपण शेप्स हा पर्याय बघितलेला आहे आणि यामध्ये शेप्सचा उपयोग कसा करावा या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर सर्वात खाली आपल्याला ॲक्शन्स बटन दिसत आहे. या ठिकाणी आपण हव्या त्या ॲक्शन्स बटनचा आपल्या PPTनुसार Hyperlink करण्याकरता उपयोग करू शकतो. तर या ठिकाणावरून मी नेक्स्ट पेज दाखवण्याकरता हे ॲक्शन बटन सिलेक्ट करीत आहे आणि तिला या ठिकाणी इन्सर्ट करीत आहे. बघा, अशा प्रकारे इन्सर्ट केल्याबरोबर आपल्यासमोर हा एक ॲक्शन सेटिंग बॉक्स ओपन झालेला आहे. यामध्ये आपल्याला Hyperlink टू अशा प्रकारचा एक पर्याय दिसत असेल. यामध्ये बरेचसे पर्याय दिलेले आहे. बघा, आपण चेक करूया. नेक्स्ट स्लाइड, प्रिव्ह्यू स्लाइड. तर आपल्याला कोणत्या स्लाइडवर जायचे आहे त्या या ठिकाणी आपल्याला निश्चित करणे गरजेचं आहे. तर आपल्याला नेक्स्ट स्लाईडवर जायचे आहे म्हणून आपण नेक्स्ट स्लाईड हा पर्याय यामधून निवडायचा आहे आणि ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपली ही बटन हायपरलिंक झालेली असेल, म्हणजेच आपण या बटनाच्या मदतीने आता पुढील स्लाईडवर जाऊ शकतो. आपण या बटनला राईट क्लिक करून एडिट हायपरलिंकच्या मदतीने एडिटसुद्धा करू शकतो. म्हणजेच आपल्याला एंड स्लाईड करायची असेल किंवा प्रिव्ह्यू स्लाईड करायची असेल तर आपण ते सुद्धा या ठिकाणावर सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर आपण याला फॉर्मॅटिंगसुद्धा करू शकता. तर या पद्धतीने आपण संपूर्ण स्लाईडला अशा प्रकारच्या बटन्स लावून घ्याव्यात. मी शेवटच्या स्लाईडवर सुद्धा एक बटन लावलेले आहे आणि या बटनला पहिली स्लाईड हायपरलिंक केलेली आहे. तर आपल्याला कुठल्या क्रमांकाची स्लाईड या बटन्सवर हायपरलिंक करायचे ते आपण करू शकता. यानंतर पुढील भाग बघूया. त्याकरता नेक्स्ट स्लाईडवर मी जात आहे. बघा, या ठिकाणी दुसरी स्लाईड आहे प्राण्यांचे वर्गीकरण. यामध्ये जंगली प्राणी, पाळीव प्राणी अशा प्रकारचे दोन भाग दिलेले आहेत आणि यामध्ये आपण प्राण्यांचे नावे सुद्धा दिलेले आहे. परंतु यातील एखाद्या विशिष्ट प्राण्यासंदर्भात आपल्याला अधिक माहिती द्यायची असेल आणि त्या संदर्भात आपल्याकडे एखादे डॉक्युमेंट फाईल अवेलेबल असेल तर ते दाखवण्याकरता आपल्याला स्लाईड शो बंद करावा लागेल आणि ती दाखवावं लागेल. परंतु हा वेळ वाचवण्याकरता आपण ते डॉक्युमेंट फाईल या ठिकाणी हायपरलिंक करू शकता. बघा, त्याकरता ज्या टेक्स्टला आपल्याला हायपरलिंक करायचं आहे तो टेक्स्ट सिलेक्ट करावा, त्यावर राईट क्लिक करावे. राईट क्लिक केल्याबरोबर बघा या ठिकाणी आपल्याला हायपरलिंक हा पर्याय दिसत असेल, यावर क्लिक करावे. क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर हायपरलिंक इन्सर्ट करण्याकरता एक बॉक्स ओपन होईल. यामध्ये आपल्याला डाव्या बाजूला लिंक टू अशा प्रकारे काही पर्याय दिसत असतील. त्यापैकी एक्झिस्टिंग फाईल और वेब पेज या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लुक इन करंट फोल्डर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ही क्रिया केल्यानंतर आपल्या डॉक्युमेंट फाईल ज्या ठिकाणी असेल ते फोल्डर आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करावं लागेल. त्याकरता या बटनावर क्लिक करावे आणि या ठिकाणावरून आपण आपली ड्राईव्ह सिलेक्ट करून घ्यावी. ड्राईव्ह सिलेक्ट केल्यानंतर आपण आपल्या फोल्डरमधील डॉक्युमेंट फाईल सिलेक्ट करून घ्यावी आणि ओके या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्याबरोबर बघा हा शब्द या ठिकाणी हायपरलिंक झालेला आपल्याला दिसेल. त्यानंतर मी कुत्रा या शब्दाला सुद्धा राईट क्लिक करून हायपरलिंक करीत आहे. त्याकरता सेम प्रोसेस, आपली फाईल सिलेक्ट करून ओके करावे. हे दोन्ही शब्द या ठिकाणी आता हायपरलिंक झालेले आहेत. याचा उपयोग आपण प्रेझेंटेशनमध्ये बघूया. यानंतर मी तिसऱ्या स्लाइडवर जात आहे. बघा, यानंतर जंगली प्राण्यांची ओळख, यामध्ये आपण विद्यार्थ्यांना चित्राच्या माध्यमातून प्राण्यांची ओळख दिली, व्हिडिओच्या माध्यमातून प्राण्यांची ओळख दिली. आता आपल्याला कमी कालावधीमध्ये अधिक प्रभावी प्रेझेंटेशन सादर करायचं आहे, म्हणून आपल्याला आपल्या कम्प्युटरमधील, आपल्या PCमधील डाउनलोड केलेला एखादा व्हिडिओ विद्यार्थ्यांना पटकन दाखवायचा असेल तर आपण तो व्हिडिओसुद्धा या ठिकाणी लिंक करू शकता. बघा, त्याकरता मी हा शब्द या ठिकाणी सिलेक्ट करीत आहे आणि याला राईट क्लिक करून हायपरलिंक या ऑप्शनमध्ये जात आहे. त्यानंतर आपण याआधी सांगितल्याप्रमाणे सेम प्रक्रिया करावी आणि आपला व्हिडिओ ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणावरून तो व्हिडिओ सिलेक्ट करावा आणि ओके या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्याबरोबर त्या अक्षरांचा रंग आपल्याला बदललेला दिसेल, म्हणजेच त्या टेक्स्टला तो व्हिडिओ लिंक झालेला असेल. त्यानंतर पुढील स्लाइडवर जाऊया. या ठिकाणी सुद्धा मी डोमेस्टिक ॲनिमल या भागाला सिलेक्ट करीत आहे. राईट क्लिक करून त्याला सुद्धा मी या ठिकाणी Hyperlink करीत आहे. सेम प्रक्रिया त्या ठिकाणी करीत आहे आणि डोमेस्टिक ॲनिमल संदर्भातला व्हिडिओ या ठिकाणी सिलेक्ट करून ओके करीत आहे आणि या पर्यायाला सुद्धा मी अशाच प्रकारे Hyperlink केलेले आहे. यानंतर आपण पुढील स्लाइडकडे वळूया. शैक्षणिक व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना शिकवित असताना आपल्याला एखाद्या वेळेस इंटरनेटवरील व्हिडिओ दाखवण्याची गरज भासते. त्यावेळेस त्या विषयाशी निगडीत इंटरनेटवरील व्हिडिओ आपण सर्च करून त्याला या PPTमध्ये आपण Hyperlink करून ठेवू शकता. त्याकरता ज्या भागाला आपल्याला Hyperlink करायचा आहे तो भाग सिलेक्ट करावा, त्याला राईट क्लिक करावे, Hyperlink या पर्यायामध्ये जावे आणि या पर्यायामधून या ठिकाणी खालच्या बाजूला आपल्याला ॲड्रेस बार दिसत असेल, यामध्ये ते इंटरनेटवरील लिंक पेस्ट करावे. पेस्ट केल्यानंतर ओके या बटनावर क्लिक करावे, तर तो इंटरनेटवरील व्हिडिओ या ठिकाणी लिंक झालेला असेल. अशा प्रकारे आपण एकापेक्षा अधिक व्हिडिओ या ठिकाणी लिंक करू शकता. प्रक्रिया सेम आहे. आपण हायपरलिंकमध्ये जावे आणि ॲड्रेस बारमध्ये ती लिंक या ठिकाणी पेस्ट करून ओके या बटनावर क्लिक करावे. तर ह्या लिंक रन कशा होतात ते आपण प्रेझेंटेशनमध्ये बघणार आहोत. यानंतर पुढील स्लाइडवर जाऊया. बघा, आता आपण शेवटच्या स्लाइडवर आलेलो आहे आणि यामध्ये जर आपल्याला या व्हिडिओशी निगडीत काही मटेरियल किंवा आवश्यक माहिती आपण आपल्या मेलवरती, ब्लॉगवरती, फेसबुक पेजवरती किंवा इतर कोणत्याही ठिकाणी ठेवलेली असेल आणि ती आपल्याला या ठिकाणी प्रेझेंट करायची असेल तर ते सुद्धा आपण या ठिकाणी Hyperlink करू शकता. त्याकरता तो भाग किंवा एखादा टेक्स्ट आपण सिलेक्ट करून घ्यावा. बघा, मी या ठिकाणी माझ्या ब्लॉगला सिलेक्ट करीत आहे आणि Hyperlink करीत आहे. तुम्हाला Hyperlink करण्याची मी दुसरी पद्धतसुद्धा या ठिकाणी सांगित आहे. त्याकरता तो भाग सिलेक्ट करून घ्यावा, वरील इन्सर्ट या मेनूमध्ये जावे आणि या इन्सर्ट या मेनूमध्ये आपल्याला वरच्या बाजूला Hyperlink हा पर्याय दिसत असेल, यावर क्लिक करावे किंवा कंट्रोल के करून सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. बघा, अशा प्रकारे. आणि त्या ब्लॉगचा लिंक ॲड्रेस या ॲड्रेस बारमध्ये पेस्ट करावा. बघा, या ठिकाणी मी डॉक्युमेंट्स फाईलमध्ये त्या ॲड्रेस घेतलेले आहेत. या ठिकाणाहून मी तो ॲड्रेस कॉपी करीत आहे आणि ॲड्रेस बारमध्ये पेस्ट करीत आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्याबरोबर ओके या बटनावर क्लिक करावे. बघा, त्या टेक्स्टचा रंग या ठिकाणी बदललेला असेल. त्याचप्रमाणे आपण इतर कोणताही भाग सिलेक्ट करून, बघा मी कंट्रोल के दाबत आहे, त्याला Hyperlink करू शकतो. मी माझ्या फेसबुक पेजची साईट या ठिकाणी कॉपी करत आहे आणि यामध्ये पेस्ट करीत आहे. ओके केल्यानंतर तो भागसुद्धा या ठिकाणी लिंक झालेला आपल्याला दिसत असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी नेक्स्ट पेजवर जाण्याकरता किंवा कुठल्याही पेजवर जाण्याकरता बटन्स ॲड करू शकता. त्याचबरोबर आपल्या कम्प्युटरमधील PCमधील डॉक्युमेंट्स फाईल ॲड करू शकता. सोबतच PCमधील व्हिडिओसुद्धा आपण ॲड करू शकता. त्याचबरोबर इंटरनेटवरील व्हिडिओसुद्धा आपण या ठिकाणी ॲड करू शकता आणि महत्त्वपूर्ण साईट्स, ब्लॉग पेजसुद्धा आपण या ठिकाणी ॲड करू शकता. आपण केलेले सर्व प्रक्रिया या ठिकाणी सेव्ह करूया. आपण लिंक केलेल्या संपूर्ण बाबी रन होतात किंवा नाही ते बघण्याकरता आपल्याला स्लाइड शो बघावा लागेल. त्याकरता बघा खालच्या बाजूला स्लाइड शोचा आयकॉन आहे, यावर क्लिक करून आपण स्लाइड शोला सुरुवात करूया. बघा आपली फर्स्ट स्लाइड या ठिकाणी ओपन झालेली आहे. यानंतर आपण आपल्या प्रेझेंटेशनला माऊसच्या मदतीने नेक्स्ट करू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी Hyperlink केलेली ही जी टॅब आहे या टॅबवर सर्कल घेऊन गेल्याबरोबर त्यामध्ये चेंज झालेला आपल्याला दिसेल. बघा आता आपण या टॅबवर क्लिक करूया. टॅबवर क्लिक केल्याबरोबर आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये आलेलो आहे. तर याचाच अर्थ आपले टॅब ही Hyperlink झालेली आहे. यानंतर आपण टेक्स्टला Hyperlink केले होते, त्याला ओपन करून बघूया. बघा हत्ती ऑप्शनवर मी क्लिक करीत आहे. क्लिक केल्याबरोबर एक डॉक्युमेंट फाईल आपल्यासमोर ओपन झालेली आहे. बघा हत्ती संदर्भातली. तर यामुळे आपला वेळ वाचेल, आपण आपले प्रेझेंटेशन अधिक प्रभावीपणे करू शकू. तर हा यामागील मुख्य उद्देश आहे. आपण क्लोज करूया. अशाच प्रकारे आपण Hyperlink केलेला टेक्स्ट ओपन करू शकतो. आता नेक्स्ट या टॅबच्या मदतीने आपण समोरील स्लाइडवर जाऊया. या ठिकाणी आपण PCमधील व्हिडिओ लिंक केला होता, त्याला ओपन करूया. ओपन केल्याबरोबर आपल्यासमोर एक MS ऑफिसचा मेसेज आला आहे. याचा अर्थ ते आपल्याकडून परमिशन घेत आहे. आपण ओके या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्याबरोबर बघा या व्हिडिओशी रिलेटेड आपल्या PCमधील व्हिडिओ आपल्यासमोर ओपन झालेला आहे. आपण तो विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. बघा अशा प्रकारे. यानंतर नेक्स्ट या ठिकाणी सुद्धा आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे. यानंतर नेक्स्ट यामध्ये आपण या लिंकमध्ये ऑनलाईन व्हिडिओ ॲड केलेला आहे, त्याला आपण प्ले करून बघूया. त्याकरता आपले नेट चालू असून रेंज ही उत्तम असावी, म्हणजेच तो व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी पटकन दिसेल. त्याकरता यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन झालेला आहे आणि तो व्हिडिओ या ठिकाणी प्ले व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना इंटरनेटवरील व्हिडिओ दाखवू शकतो. याच प्रकारे सेकंड, त्यानंतर नेक्स्ट स्लाइडवर जाऊया. या ठिकाणी आपण पेज आणि ब्लॉगला Hyperlink केले होते. त्यानंतर या ठिकाणावरून मी फेसबुक पेज ओपन करत आहे. आपलं इंटरनेट स्ट्रॉंग असणे गरजेचं आहे. स्ट्रॉंग असेल तर ते पेज किंवा त्या बाबी या ठिकाणी सहज ओपन होतील. बघा आपल्याला दिसत असेल तर अशा प्रकारे आपण हव्या त्या बाबी या ठिकाणी Hyperlink करू शकतो. बघा या टॅबला मी फर्स्ट पेज Hyperlink केलेलं आहे. बघा क्लिक केल्याबरोबर आपण आपल्या पहिल्या स्लाइडवर किंवा पहिल्या पेजवर या ठिकाणी आलेला असाल. स्कॅप करूया. तर अशा प्रकारे मित्रांनो, एखादा विशिष्ट भाग आपल्याला कमी कालावधीमध्ये अधिक प्रभावीपणे प्रेझेंट करायचा असेल, त्याचबरोबर आपल्या PPTमध्ये नाविन्य आणायचं असेल तर हायपरलिंकद्वारे आपण ते करू शकता आणि आपण आपले PPT अधिक परिणामकारक बनवू शकता. या व्हिडिओ संदर्भात आपल्या काही अडचणी असतील तर मला कमेंट्स करा, मी तुमचं नक्की समाधान करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटूया PPTमधील एक महत्त्वपूर्ण भाग घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.